रेकीची जशी 5 तत्व आहेत तसेच रेकीचे 5 नियम आहेत आणि या नियमांचाही रेकी उपचार करण्यासाठी अत्यंत महत्वाचा फायदा होऊ शकतो. आणि याचं कारण काय, तर रेकीच्या 5 नियमांमध्ये सर्वात पहिली गोष्ट, आपल्याला अशा गोष्टी दिल्या जातात, शिकवल्या जातात ज्यांच्यामुळे आपण कळत न कळत आपल्याकडे आलेल्या रेकीच्या शक्तीमुळे आपल्या मनात जो अहंकार जनरेट होऊ शकणार असतो तो अहंकार आपण थांबवतो. तो अहंकार येत नाही आपल्या मनात. आणि हा अहंकार न यावा यासाठी म्हणून आणि केवळ यासाठी म्हणून हे रेकीचं I will say की हे उपचार कसे करायचे किंवा हे रेकीची तत्व का पाळायचे, हे रेकीचे नियम का पाळायचे, या गोष्टी आपल्याला शिकवल्या जातात. कारण उपचार कसे करायचे हे शिकल्यावर आपल्याला अहंकार येतो, आपल्याला वाटतं अरे बापरे मी किती छान काम केलं, मी महान आहे वगैरे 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 वगैरे. आणि मग आपल्याला खूप जास्त मी महान असं वाटायला लागतं. तसं न वाटावं म्हणून आणि म्हणून हे रेकीचे नियम. तर त्यातला पहिला नियम, रेकीचा पहिला नियम म्हणजे स्वतःला डॉक्टर समजू नका, तुम्ही केवळ एक माध्यम आहात आणि एक माध्यम या नात्यानी तुम्ही समोरच्यावर उपचार करा. फार महत्वाची गोष्ट आहे. मी रेकी देतो, मी अमकं आहे, माझ्याकडे ही पॉवर आहे, हा सगळा जो आपल्या मनातला गर्व निर्माण होऊ शकतो तो ह्या एका नियमामुळे नाहीसा होतो. म्हणून ज्याप्रमाणे मोबाईलची कॉर्ड आपल्या मोबाईलला चार्ज करते, कनेक्ट असेल तर, जर ती कनेक्टेड नसेल किंवा तो स्विच ऑन नसेल तर ती मोबाईल चार्ज नाही करू शकत. त्याचप्रमाणे जोपर्यंत आपल्याकडे रेकीची अट्युनमेंट नाही तोपर्यंत आपण रेकी नाही देऊ शकत. म्हणून आपण केवळ एक माध्यम आहोत. करता करविता तो आहे, करता करविता ही सगळी ऊर्जा आहे, हे लक्षात ठेवलं पाहिजे. दुसरा नियम, रेकीचा दुसरा नियम म्हणजे काय, तर तुम्ही रेकी देऊ नका, तुम्ही रेकी उपलब्ध करून द्या.
आता रेकी उपलब्ध करून देणं म्हणजे काय? आपण कनेक्ट केलं रेकीशी समोरच्या व्यक्तीला, समोरच्या व्यक्तीला रेकीशी कनेक्ट केल्यानंतर समोरची व्यक्ती तिला हवी तेवढी रेकी घेणार आणि त्याच्यानंतर रेकीचा प्रवाह आपोआप थांबणार. ज्याप्रमाणे आपण एखाद्याला जेवायला बोलवलं, आपण असं अगदी कौतुकाने जरी पानात वाढलं जेवण तरीही त्या व्यक्तीला हवं तेवढंच ती व्यक्ती जेवते, बरोबर? तुम्ही जबरदस्ती केली तरीही त्या एका लिमिटच्या बाहेर समोरची व्यक्ती जेवत नाही. येस, त्याचप्रमाणे रेकी सुद्धा जेवढी हवी तेवढीच समोरचा माणूस घेतो. म्हणून तुम्ही रेकी उपलब्ध करून देताय, तुम्ही रेकी देत नाही आहात. घेण्याचं काम तो करतोय, त्याला हवी तेवढी. इथे पुन्हा हे स्टेटमेंट सांगून आपला फुगायला लागलेला गर्वाचा फुगा फुगण्यापासून थांबवला जातो. ओके, आता तिसरा रेकीचा नियम हा काय आहे? समोरच्यावर रेकी लादू नका, जबरदस्तीने समोरच्याला रेकी देऊ नका. काही लोक असंही सांगतात की समोरच्याच्या परवानगीशिवाय त्याला रेकी देऊ नका. 100% चुकीचा नाहीये, पण परवानगी प्रत्येक वेळेला आपण घेऊ शकतो असं नाही. आपल्याला समजा झाडांना रेकी द्यायचे, आपल्याला मुक्या प्राण्यांना रेकी द्यायचे, आपल्याला बेशुद्ध असलेल्या माणसांना रेकी द्यायचे, आपण नाही त्यांची परवानगी घेऊ शकत, त्यावेळेला ती द्यायची असते. मात्र जर समोरच्यांनी कॅटेगोरिकली सांगितलं असेल मला रेकी देऊ नका, तर त्यावेळेला कृपा करून रेकी देऊ नका, कारण तुमची मेहनत पाण्यात जाईल. समोरच्यानी दार उघडलंच नाही तर तुम्ही आयुष्यभर त्याच्या दारासमोर बसून सुद्धा तुम्ही त्याच्या घरात शिरू शकत नाही. त्याप्रमाणे त्यांनी जर का त्याच्या एनर्जीजची, त्याच्या मनाची दारं रेकी घेण्याकरता उघडलेलीच नसतील तर तुम्ही कितीही प्रयत्न केला तरीही तुम्ही त्याला रेकी देऊ शकत नाही. ही गोष्ट अजिबात विसरू नका. म्हणून हा तिसरा नियम की रेकी कोणालाही कोणावरही लादू नका. अगेन इथे नाही नाही त्याला नाही घ्यायचे म्हणून काय झालं, मी रेकी टीचर, मी रेकी हिलर आहे, मी देणार रेकी, असा जो गर्व होऊ शकतो ना तो नाही होऊ द्यायचा, कारण तो होऊन उपयोगच नाही.
आता रेकीचा चौथा नियम. चौथा नियम आहे, रेकी कोणालाही फुकटात देऊ नका. आता हे काय असं तुम्हाला वाटू शकतं की फुकटात रेकी देऊ नका म्हणजे नक्की काय, तर रेकीच्या बदल्यात काहीतरी घ्या. आता याच्यामध्ये प्रश्न येऊ शकतो लोकांना की अरे मग आम्ही काय आमच्या घरच्यांच्याकडून काही घ्यायचं का, किंवा त्या रस्त्यावरती एक बिचारं मांजर ते जखमी होतं, त्याला मी रेकी दिली, त्याच्याकडून काय घेऊ, या गोष्टी होतात. तर फॅमिली मेंबर्स बद्दल म्हणायचं, तुमच्या घरचे म्हणा, तर घरच्या लोकांनी आजवर आपल्याकरता अनेक गोष्टी केल्या आहेत, त्यांच्या बदल्यात आपण रेकी देतो. किंवा निसर्गाला आपण रेकी दिली तर निसर्ग आपल्याला तर कायम काय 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 देत असतो, त्याच्या बदल्यात आपण रेकी देतो. आणि बाकी इतर प्राणी मात्रांबद्दल म्हणाल तर त्यांनी तुम्हाला त्यांना बरं केल्याचा आनंद नाही का दिला? दिला. त्या आनंदाच्या बदल्यात द्या ना रेकी, काय प्रॉब्लेम. पण काहीतरी नक्की घ्या, कारण ज्याप्रमाणे कुठच्याही ठिकाणी इलेक्ट्रिकचे सर्किट पूर्ण व्हायला 2 पिन्स लागतात, एक प्लस आणि एक मायनस वाली, म्हणजे एक जण एनर्जी देते, एक जण एनर्जी घेते, आणि म्हणून ते सर्किट कंप्लीट होतं. त्याप्रमाणे आपल्याकडेही आपण आणि ती युनिव्हर्सल लाईफ फोर्स एनर्जी म्हणजे रेकी ऊर्जा ही आणि समोरची व्यक्ती याचं सर्किट कंप्लीट करण्याकरता आपल्याला देणं आणि घेणं दोन्ही करायला हवं. बरं, काय घ्यायचं हे बिनमहत्वाचं आहे. तुम्हाला तुमच्या वेळेची किंमत म्हणून पैसे घ्यायचे असतील तर ते घ्या, तुम्हाला thank you घ्यायचा असेल तर तो घ्या, काय घ्या हे तुमच्यावर आहे, पण काहीतरी नक्की घ्या. आम्ही काही घेतलं नाही, आम्ही फ्रीमध्ये सेवा करतो. अगेन याच्यामुळे अहंकार होऊ शकतो, तो नको व्हायला. आम्ही सेवा करतो म्हणजे आम्ही देतो हे नको म्हणून आणि केवळ म्हणून आपल्याला फ्रीमध्ये रेकी नाही द्यायची. आणि चौथं नियम म्हणजे पाचवा नियम म्हणजे रेकी देत असताना तुम्ही do not be attach to the result, परिणामांचा विचार करू नका. तुम्ही तुमच्या रेकी देण्यावर फोकस करा, कारण ज्याप्रमाणे गाडी चालवताना जर तुम्ही रस्त्याकडे बघत गाडी चालवाल तर तुम्ही डेस्टिनेशन पर्यंत प्रॉपरली पोहोचाल, रस्ता तुम्हाला डेस्टिनेशन कडे नेईल. पण तुम्ही जर का गाडी चालवत असताना जिथे पोचायचंय त्या बिल्डिंगकडे बघत गाडी चालवली तर रस्त्यात ऍक्सिडेंट होऊ शकतो. ही घटना तुम्ही विसरू नका. याच्याकरता म्हणून तुम्हाला हा पाचवं तत्व आहे, do not be attach to the result. परिणामांचा विचार करत बसू नका. परिणामांचा विचार करत रेकी दिली तर तुम्ही कधीच यशस्वी नाही होऊ शकत. ओके, तर हे रेकीचे 5 नियम हे नेहमी लक्षात ठेवायचे. रेकी देताना त्यांचा उपयोग करायचा, म्हणजे आपलं रेकी देणं हे अतिशय प्रभावी होऊ शकतं. नमस्कार.